पुणे महानगरपालिकेत समाविष्ट गावातील महत्त्वाचं गाव असणाऱ्या नऱ्हे परिसरातील विविध समस्या सातत्याने मांडणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. जनतेच्या प्रश्नांसाठी जीवाची बाजी लावून जनतेचे प्रश्न सोडवणारा नेता ही त्यांची ओळख आहे. यापूर्वी त्यांनी आमरण उपोषण, रास्ता रोको, विविध मोर्चे अशा विविध मोठी आंदोलने केली आहेत. मागील आठवड्यामध्ये त्यांनी कृष्णाईनगर परिसरात चक्काजाम आंदोलन केलं होतं. तब्बल 5 तास चाललेल्या या चक्काजाममुळे नऱ्हे धायरी फाटा वाहतूक ठप्प झाली होती. त्यांच्या आंदोलनासाठी प्रसंगी प्रशासनालाही सुट्टीच्या दिवशी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनाची दखल घ्यावी लागली. त्यावेळी भूपेंद्र मोरे यांनी सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोतदार आणि प्रशासनाकडे रस्त्यावर वाहणारे ड्रेनेज, अर्धवट रस्ते, खड्डे, अपुरा पाणीपुरवठा, अस्ताव्यस्त कचरा यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी केली आणि आंदोलनाच्या त्याच दिवशी रस्त्यावर वाहणारे ड्रेनेज बंद करून अर्धवट रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं. त्यानंतर बांधकाम विभागाकडून रस्त्यावरील खड्डेही बुजवण्यात आले. या भागातील पाणी प्रश्नावरही त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली होती.
प्रशासनाला करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु त्यांचं आपण थोडक्यात म्हणतो ना मराठीमध्ये की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशी परिस्थिती आहे. रास्ता रोको केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत जर होऊ शकतात, ड्रेनेज वाहणारे जर थांबू शकतात, तर तब्बल 1 ते 1.5 किलो रद्दी तयार होईल एवढे अर्ज देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर लोकांनी नेमका जर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रस्ता जर निवडायचा तर तो नेमका निवडायचा कुठला? असा आंदोलनं करून जर अशा गोष्टी होणार असतील आणि तेही स्वतः सरकारमध्ये असताना, तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही असं म्हणायला लागेल. कायम या 32 गावांना, 34 गावं आतमध्ये आली होती, 2 गावं आता बाहेर काढलीत. या 32 गावांना इतर गावांची परिस्थिती काय आहे ते मला निश्चित सांगता येत नाही, पण आम्हाला कायम दुटप्पी आणि दुय्यम भूमिका आहे. आजही तुम्ही पाहताल की धायरी गणेशनगर मुख्य रस्त्यावरती आज डांबर चालू आहे, खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. काल बँक ऑफ महाराष्ट्रापासून ते मानाजीनगरपर्यंत खड्डे बुजवायचं काम सुरू होतं. आज जाऊन पहा, पुन्हा ते खड्डे आहेत तसे आहेत, सगळं डांबर वाहून गेलेलं आहे. म्हणजे फक्त दिखावा करण्यासाठी हे कामं चालू आहेत का? कचऱ्याचा प्रश्न मी जेव्हा आवाज उठवला, इथं आरोग्याची एवढी मोठी समस्या आहे, रस्ता अरुंद आहे, त्याच्यावरती रस्त्यावरती हेडर पॉईंट करून ठेवलेले आहेत कचऱ्यासाठी आणि तो कचरा रस्त्यावर साठवला जातो, त्याच्यावर पाऊस पडतोय, त्याच्यातनं दुर्गंधी तयार होतीये, लोक लहान मुलं ज्येष्ठ रस्त्याने चालत फिरतायत, त्याच्यात ड्रेनेज वाहतंय, हे एवढ्या गचाळ वातावरणामध्ये राहतोय. आणि सगळ्यात हाईट म्हणजे ह्या संपूर्ण 32 गावांमध्ये सर्वात जास्त कर देणारे लोक म्हणून आम्ही आहे. आता तुम्ही जे पाहता, या ज्या सोसायटीमध्ये थांबलो इथं पाण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित केली होती, सरकारी अधिकारी त्यासाठी आले होते. पाणी व्यवस्थित मुबलक प्यायला नाही, जे पाणी येतंय ते सुद्धा गढूळ पाणी आहे, फिल्टर पाणी पण नाही इथं प्यायला. काय काय म्हणून सहन करायचं आणि कशासाठी म्हणून महानगरपालिकेत गेलो ह्याचंच मोठं आश्चर्य वाटतंय.
जर व्यवस्थित मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्हाला भरपूर इथं 400-500 लोक राहतात, तर 2 दिवसात 3 दिवसात हां
पाणी सोडणे इतर जे समस्या होत्या त्या बऱ्यापैकी आता ड्रेनेज रस्त्यावर होत होतं. त्याविषयी भूपेंद्र मोरेंनी
हां भूपेंद्र मोरेंनी यांनी स्वतः जातीने बघितलं, हे सर्व चांगल्यापैकी त्यांनी करून घेतलं.
समजा ड्रेनेज लाईन असणार आणि आपले हे पाण्याचं थोडं आता ते सर्व ठिकाणी फिरून असंच सोसायटी सोसायटी ह्याच्यामध्ये जाऊन ते प्रयत्न करतात आहे की अडचणी सोडण्याचा प्रयत्न करतात आहे आणि अधिकारी लोकांना घेऊन दाखवतात आहे की जी काही अडचणी आहे पब्लिकला घेऊन सांगतात आहे. असं जे प्रॉब्लेम आहे, पण ह्या चारही बिल्डिंगमधले सर्व लोकांना पाणी यायला पाहिजे, कोणालाही हे नाही, हे पाण्याचे बिगर राहिलं नाही पाहिजे, बस इतकंच.
मी वैभव कुलकर्णी. आत्ता मागच्या वर्षभरापूर्वी आपल्या या नरे परिसरामध्ये प्रचंड ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम झाले होते की त्याच्यातनं खूप पाणी रोडवरती यायचं आणि त्या रोडच्यावरती पाणी आल्यामुळं नागरिकांचे प्रचंड हाल व्हायचे. म्हणजे तिथून जाताना पाणी उडणार ह्या भीतीने नागरिक जायलासुद्धा त्रस्त झाले होते रोडने. परंतु आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी जे ड्रेनेज लाईनचं काम झालं आपल्या एरियामध्ये, तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि मला वाटतं भूपेंद्र भाऊंनी याच्यामध्ये चांगला पुढाकार घेतला, तर मी त्यांचा पण आभार मानतो तर त्यांच्या पुढाकारातून हा रोडचं काम पण चांगलं झालं आहे आणि असंच त्यांनी वेळोवेळी लक्ष घालावं आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात की ही जी समस्या सोडवल्यामुळं नागरिकांचं चांगलं झालं आहे. तर मी भूपेंद्र भाऊंना पण धन्यवाद देतो. नमस्कार.
या पक्षाचे सहकारी भूपेंद्रजी मोरे हे आपल्या नरे गावाच्या भागामध्ये सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. अतिशय आक्रमकपणे ते काम करतात, अतिशय आक्रमकपणे मांडतात आणि मासमध्ये असल्यामुळे त्यांना सगळ्या प्रश्नांची जाण आहे. त्या माध्यमातून त्यांनी मागच्या काळामध्ये नऱ्यामध्ये ज्या सगळ्या वेगवेगळ्या समस्या जाणवत आहेत त्या समस्यावरती जाणीवपूर्वक महापालिका दुर्लक्ष करते. त्या अनुषंगाने त्यांनी एक आंदोलन केलं होतं, रास्ता रोको आंदोलन. ते रास्ता रोको आंदोलनाचा इम्पॅक्ट एवढा चांगला झालेला आहे की त्या इम्पॅक्टनंतर लगेचच त्या ठिकाणी महापालिकेच्या वार्ड समितीच्या माध्यमातून, वार्डच्या माध्यमातून कामं व्हायला लागलेली आहे. आणि आत्ताही आमची मिटिंग या ठिकाणी पूर्ण पडली वार्ड समितीची, त्यात देखील त्यांनी जी पेंडिंग कामं आहेत ज्याच्याकरता आंदोलन केली गेली होती ती सगळी कामं आम्ही पूर्ण करू, पूर्ण करायला सुरुवात केलेली आहे, अशा ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तर मी खरंच मनापासून कौतुक करेल की भूपेंद्र मोरे अतिशय आक्रमक माणूस आहे, काम छान करतायत. त्यामुळे पक्षाचा म्हणून नाही तर एक त्या ठिकाणचा फिरणारा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की अतिशय चांगलं काम आहे. त्याकरता आपण सर्वांनी भूपेंद्रच्या कामाच्या मागं उभं राहिलं पाहिजे इतकंच. धन्यवाद.